नमस्कार, आज आपण हा आवळा मुरंबा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. हे बघा, फक्त पंधरा मिनिटांमध्ये आवळा एकदम आवळा मुरला आहे आणि आवळा मुरंबा तयार झाला. चला असा सर्वात आधी आपण आवळे घेतले मी अर्धा किलो, त्याला असं चाकू चाकूना किंवा चमच्याने आपल्याला असे सगळे टच टोचा मारून घ्यायचे आहे, त्याला होल पाडून घ्यायचे म्हणजे अशा पद्धतीने, आणि सर्व आपले आवळे अशा पद्धतीने करून घ्यायचे. मी तीनशे ग्राम आवळा घेतला आहे आणि त्याला डाग येतो नाही घेतला आहे. हे बघा स्वच्छ, आणि या त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं, तुरटी टाकायची आणि अर्धा तास आपल्याला असं ठेवायचं आहे, कारण चिकटपणा त्याचा आणि सर्व स्वच्छ निघून जाईल आवळा. आता स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आवळा तयार होतो, आवळा मुरंबा. चला आता आपण करूया, सुरुवात करूया आपण. हे बघा स्वच्छ मी एक पा ते पाणी तुटीचं पाणी टाकून दिलं आहे. आता परत दुसरं पाणी घेऊन स्वच्छ धुतलं आहे. आता एका नॅपकिनवर आपल्याला हे काढून घ्यायचं कोरड्या कपड्यावर आणि स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचं आहे. ते पाणी न ला पाहिजे, त्याला पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. आणि एक एक असा आवळा आपल्याला कढईमध्ये घ्यायचा आहे. ग खोल असणारी असे कढई किंवा तुमच्याकडे जे वापर बनवतात ते करू शकता. आणि मी तीनशे ग्रॅम आवळा आहे तर तीनशे ग्रॅमच गूळ घेतला आहे. आणि आपल्याला आता गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. आणि गूळ असं पद्धतीनं सर्व हलवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला फक्त तीन चमचे आपल्याला पाणी टाकायचं आहे, छोटे तीन चमचे. आणि पूर्ण गूळ वितळूस्तर आपल्याला हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हलवत राहायचं आहे सर्व गूळ वितळूस्तर. मग आपला गूळ पण वितळला आहे. दोन तीन मिनटं लागतात आपल्याला गूळ वितळायला. आपला सर्व गूळ आता वितळला आहे. आपण त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकणार आहोत, एक चमच्याभर. हे बघा, एक चमच्याभर आपल्याला फक्त तूप टाकायचं आहे, जे करून आपला गूळ कढईमध्ये असं लागणार नाही, त्यासाठी आपण तूप टाकत आहोत. हे बघा, आणि आपल्याला असंच आता सर्व झाकून ठेवायचं पाच मिनिटासाठी. आता पाच मिनिटानंतर बघा असं बघू शकता एवढं पाणी सुटलं आहे. आणि नंतर बघा शिजल्या गेलं एकदम. आपल्याला दहा मिनटं लागतात त्याला आवळा शिजायला. आणि क त्याचा बघा आवळ्याचा पण कलर चेंज झाला, गुळाचा पण कलर चेंज झाला आहे. आणि आपला आवळा शिजला आहे, असा कलर चेंज झाला म्हणजे आवळा आपला शिजला आहे. आता आपण हा पाक कसा झाला तयार बघू शकता. हे बघा अशा पद्धतीने तारा झाल्या पाहिजे, तार आली पाहिजे.
आता आपण ते सर्व असं हलवून घेऊ. तुम्हाला परत एकदा दाखवते आवळा शिजला का नाही, बघू शकता तुम्ही. हे बघा, एका चमच्याने मी दाखवते बघा कसं मोडलं जातं बघा, असं दाबलं तरी फुटल्या जातं लगेच. आणि चला आपण आता त्याच्यामध्ये विलायची पावडर आणि सुंठ पावडर टाकणार आहोत. एक चमचा विलायची पावडर छोटा चमचा आणि सुंठ पावडर एक चमचा. आणि हे असं एकदा हलवून घ्यायचं, सर्व सर्व मिक्स करून घ्यायचं एक मिनिटासाठी आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि थोडंसं गार हो झाल्यानंतर आपल्याला ते कढईमधून काढायचं आहे. आवळा पण फुटला आहे बघा. आवडलं तर लाईक करा. हे बघा, अशा पद्धतीने मी काढून घेतला आहे आवळा सर्व. आवळ्याचा मुरंबा आपला तयार झाला आहे एकदम सोपी पद्धतीनं. हे बघा, आता गरम आहे ते तुम्हाला दाखवू शकते. हे बघा, आपला मुरंबा तयार झाला आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा.